एवढं सगळं मिळाल्यानंतर तुमचं भाषण काय? उद्धव ठाकरे माझ्या पोराला संपवायला बसले, उद्धव ठाकरेंनी संपवायची सुपारी दिली, उद्धव ठाकरेंनी हे केलंय, उद्धव ठाकरेंनी ते केलंय. अरे संजय कदमानी तर रामदास कदमांना हा एक प्रश्न विचारला होता एका भाषणामध्ये, 10 भाषणामध्ये, की रामदास कदम तू तर 1.5 फुटिया, मग तुझा पोरगा 6 फूट कसा? अर्थ काय होतो? ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना 6 वेळा आमदार केलं, काय लायकी होती तुमची? पण हगणारला लाज नसते, बघणारला असते. बरं, आता मी त्याला नाव ठेवलं, ते इतकं फेमस झालंय का नाही रे भावानो? काय बामलाव्या रडायचं नाटक, काय सॉलिड रडण त्यामध्ये मला ऐकलेला बाम झेंडू दिसला.
भास्कर जाधव म्हणाले, हा तोच रामदास कदम आहे ज्याला एकदा फडणवीस यांनी विचारलं होतं की तुझा बोलण्याचा पगार किती, तेव्हा कदम म्हणाले होते मला पगार मातोश्रीवरून मिळतो आणि आज तोच मातोश्रीवर टीका करत फिरतो. याशिवाय जाधव यांनी आणखी कठोर शब्दात म्हटलंय की रामदास कदम हा कोकणाला लागलेला कलंक आहे.
आणि त्या दिवशी त्या उद्धव ह्यांनी सांगितलं देवेंद्र फडणवीसने की रामदास भाई तुम्ही बोलता किती, तुमचा पगार किती? त्यावेळेला एवढ्या कशाने बोलला, माझा पगार देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तुम्ही देत नाही, माझा पगार मातोश्री देते. बोलात ना? पण रामदास कदमासारखा लाचार, रामदास कदमा करता सत्य करता हलकट आणि चारित्र्य नसलेला माणूस उभ्या महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही. हा आमच्या कोकणाचा कलंक आहे. आज त्या संजय कदम कुठे आहेत? संजय कदम कुठे आहेत? अरे संजय कदम आहेत कुठं? चमचमच्या बाजूला आहेत ना, रामदास कदमांच्या बाजूला गेलेत ना. संजय कदमांची भाषणं तुम्ही ऐकली का रे बाबांनो यापूर्वी? ऐकलीत ना? त्या संजय कदमानी त्या रामदास कदमांची मागणं पुढणं वरणं खालणं पुढून पाय मागून आतून बाहेरून एवढी तरी इज्जत शिल्लक ठेवली काय हो? काय सोलून रामदासला सोलपडवला नुसता यांनी. काढली का नाही? मी अनेक वेळेला संजय कदमांना म्हणायचो भाषण झाल्यानंतर की संजय राव, अशा प्रकारची भाषा वापरणं बरोबर नाही, ही भाषा योग्य नाही. तुम्ही रामदास कदमांच्या बाबतीत जी भाषा वापरता, त्यांच्या मुलाच्या बाबतीत जी भाषा वापरता, ही भाषा योग्य नाही. ते म्हणाले तुम्हाला माहित नाही, हा त्याच्या योग्यतेच्या पुढचा आहे. रामदास कदम त्याच्या पुढचा आहे. रामदास कदमांना मला सांगायचं आहे, तुम्ही लोकांनी विचार करा की दोस्ती कोणाबरोबर करावी, कोणाच्या मांडीला मांडी लावून बसावं, कोण नेता आपला मानावा, कोणाचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवावा. तुम्ही सत्सत विवेक बुद्धीला स्मरून तुम्ही तुमच्या विचारलं पाहिजे कोणीतरी सांगण्यापेक्षा.
काय कमी काय पडलं होतं रामदास कदमाना? संजय कदमाना गरज होती, मी मान्य करतो. रामदास कदमाना काय कमी होतं? पैसे अडक्याची कमी नव्हती, मुलगा निवडून आला होता, राज्यमंत्री होता. तुम्ही सुद्धा तुमचं आता झालं तरी सुद्धा तुमचा आत्मा तडमडतोय, पण 4 वेळा नाही 6 वेळा आमदार झालात, विनोदी पक्ष नेते, काय विनोदी ना, विनोदी पक्ष नेता झालात, पर्यावरचे आमदार मंत्री झालात, पर्यावरचे मंत्री, पर्यावरण म्हणजे पर्यावरची, पर्यावरण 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 त्याचे मंत्री तुम्ही झालात. एवढं सगळं मिळाल्यानंतर तुमचं भाषण काय? उद्धव ठाकरे माझ्या पोराला संपवायला बसले, उद्धव ठाकरेंनी संपवायची सुपारी दिली, उद्धव ठाकरेंनी हे केलंय, उद्धव ठाकरेंनी ते केलंय. अरे संजय कदमानी तर रामदास कदमाना हा एक प्रश्न विचारला होता एका भाषणामध्ये, 10 भाषणामध्ये, की रामदास कदम तू तर 1.5 फुटिया, मग तुझा पोरगा 6 फूट कसा? अर्थ काय होतो? अर्थ इतका भयानक होतो. अरे रामदास कदम, तू राजकारणाकरता एवढा हलकट आहे, तू राजकारणाकरता एवढा लाचार आहे. संजय कदमाचा नाईलाज झाला म्हणून तो तुझ्याकडे आला, पण माझ्यासारखा असता तर संजय कदमाच्या मांडीला मांडी लावून बसला नसता. पण रामदास कदमासारखा लाचार, रामदास कदमाकरता सत्य करता हलकट आणि चारित्र्य नसलेला माणूस उभ्या महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही. हा आमच्या कोकणाचा कलंक आहे, कलंक आहे. राजकारणाकरता आपली कितीपत आपण आपली सगळी इज्जत धुळीला मिळवायची. मी संजय कदमांबद्दल काही म्हणजे मला संजय कदमांना गरज होती, त्यांचा नाईलाज झाला, ते पाठीमागे भले लागले असतील ताई, यांनी कसा घेतला त्याला त्याला बरोबर, यांनी कसा घेतला? हा सत्य करता किती लाचार आहे, किती हलकट आहे, आणि हा लोकांना तत्वज्ञान शिकवतो. मी कधीही कोणाला आरेतुरे करत नाही, परंतु परवांच्या दिवशी रामदास कदमाने शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूनंतर जे केलेलं भाषण आहे ते भाषण या महाराष्ट्रातला कोणालाही पटलेलं नाही आणि कोणाला पटता कामा नये. अहो बशीरभाई, दुश्मनाच्या दुश्मनाचा जरी असेल एखादा विरोधकाचा आई वडील तरी सुद्धा अशा प्रकारचे उच्चार तोंडातून निघता कामा नयेत. या मताचा माणूस मी आहे. विरोधी नेत्याचा कोणी जरी असला तरी असे उच्चार निघता कामा नयेत. पण हे विचार ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना 6 वेळा आमदार केलं, काय लायकी होती तुमची? कोण तुम्ही? काय तुमची कुवत काय होती? तुमची विद्वत्ता काय होती? तुमचा अभ्यास काय होता? तुमचं पक्षाकरता योगदान काय होतं? झिरो योगदान. त्या परशुराम शेठची चिलीम भरणारा हा माणूस.
GR भरणारा हा माणूस, त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूनंतर असं भाष्य केलेलं तुम्हाला पटलंय? कशी जीव वळते, कशी तुमची वळता कामा नये. अशा पद्धतीनं हा माणूस कोणाचाही होणार नाही. हा माणूस आपल्या आई वडिलांचा नाही, हा माणूस शिवसेना प्रमुखांचा झाला नाही, हा माणूस त्या ठिकाणी उद्धव साहेबांचा झाला नाही. हा देवेंद्र फडणवीसवर काय काय बोलला होता आणि देवेंद्र फडणवीसने याला विचारलं होतं, अरे गड्या तुझा पगार किती? ती क्लिप आहे, ऐका नाही? हा त्यांचा झाला नाही. अरे हा सख्या भावाचा झाला नाही. सख्या भावाला सुद्धा यांनी खोटे आरोप करून जेलमध्ये टाकला. राजेश पालकर, अरे तुमच्यासारख्यांचा तो कधी जिंदगीत होऊ शकत नाही. हा माणूस कोणाचा झाला नाही, तो कोणाचा होणार नाही. कार्यकर्त्यांचा झाला नाही, नात्या गोत्याचा झाला नाही, त्याला चारित्र्य नाही. अनेक गोष्टी सर्व लोकांना माहिती आहे, पण लोक बोलत नाहीत, बोलत नाहीत. शेवटी एक म्हण आहे, माहिती आहे का नाही? थोडं ह्या सभेत मी बोललो नाही पाहिजे, पण हगणारला लाज नसते, बघणारला असते. बरोबर ना? बघणारला असते, म्हणून लोक बोलत नाहीत. असं समजू नका की तुमचं काय सगळं चारित्र्य आणि चरित्र लोकांना काय माहित नाही, अशातला भाग नाही. लोकांना सगळं माहिती आहे. आणि म्हणून अशा लोकांच्या बरोबर कशा करता गेलात तुम्ही? कशा करता गेलात? काय करण्याकरता? विकास करण्याकरता? 2009 साली हा माणूस पराभूत झाला. त्यानंतर 13 वर्षानंतर मध्यंतरी या माणसाने फेऱ्या घातल्या सगळीकडे, सगळीकडे. निवाच्या अगदी त्या निव्यापासून तर चोरवण्यापासून तर सगळीकडे. अरुणाताई तुम्हाला माहिती आहे. आणि पॅगोडामध्ये बसला आणि 7 सरपंचाचा पक्षप्रवेश करून घेतला. किती? 7. मी या ठिकाणी बसतो, रामदास कदमांना बोलवा आणि विचारा, त्या 7 सरपंचांना तुम्ही निवेदन दिलीत आणि एवढी मंजुरीचं पत्र दिलं, त्यातलं एक तरी काम मंजूर झालंय काय? एकही मंजूर नाही काम. आता मी पन्हाळ्यातून ग्रामपंचायतीच्या कार्याचं उद्घाटन करून आलो. मी त्याला प्रश्न विचारला की 2 वर्षापूर्वी रामदास कदमांनी तुम्हाला 12 कामं मंजूर झाल्याचं पत्र दिलंय, 12 कामातले किती कामं मंजूर झाली, किती कामं झाली? एक पण नाही. तेव्हा आता 4 दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वी पुन्हा 16 कामं मंजूर झाल्याचं खोटं पत्र दिलं. कशा करता? या भागातून पुरुष म्हणून या ठिकाणी लॉट पडलाय. खरं तर त्याचा लॉट बदलणार आहे, काय पडेल माहित नाही उद्या 13 तारखेला. पण आपल्या भावाला उभं करायचं आहे. हे बाहेरचं पार्सल तुम्ही मान्य कराल? मान्य आहे का?
कशा करता हे सगळं चाललंय? खोटं नाटं, लोकांना फसवायचा, लोकांचा विश्वासघात करायचा. आपल्या बरोबर 25-30 वर्ष काम केलेल्या माणसानं थोडीशी आपण त्याची साथ सोडली, त्यांनी नाही सोडली. तो आपल्यापासून बाजूला झाला की त्याच्या लगेच चौकशा लावा. हे इथं बशीरभाई बसले, आयुष्यभर त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलं. यांनी सांगावं, हे वाळूचा धंदा हे करत होते, त्याच्याबरोबर असताना करत होतात की नव्हतात? मी कधी त्रास दिला? कोणाच्या पोटावर मी मारलं नाही. पण हे बशीरभाई इथं माझ्याबरोबर राहिलं तर एवढं मोठं डी काय ओरडत असतो नुसता, मागं फोडबिडी आहे. एवढे डीक, एवढे डीक वाळूचे. अरे तुझ्या बरोबर होता, तुझे काही डोळे फुटले होते काय? तुझे डोळे फुटले होते? कोणाबद्दलही काही बोलायचं, मुस्लिम समाजाबद्दल काही बोलला, बोलला की नाही बोलला? आणि मग मुस्लिम समाजाच्या घरात जाऊन ती माझी ना क्लिप माझी नाही, ती दुसऱ्याची, ती दुसऱ्याची, ती दुसऱ्याची. आता मगाशी मी चाललो होतो, अंकुश आहे का रे मोबाईल? तो चाललो होतो मी सहज आपला मोबाईल चालत होतो आणि एक मला क्लिप ऐकायला मिळाली, मी याच्या अगोदर ऐकली नव्हती. तो कोणतरी हेमंत पाटील आहे आपल्या संभाजीनगरचा, त्याच्या नांदेडचा काय तो, त्याच्याशी हा बोलतोय रामदास कदम की ओबीसी आणि मराठी यांच्या आरक्षणामध्ये ओबीसी समाजाच्या विरोधात मी कोर्टात कसा गेलोय, मी खर्च कसा करतोय, मी ओबीसी समाजाला मी जवळ कसा करणार नाही, त्यानं त्यांची आमची रोटी बिटी कशी व्यवहार होत नाही. आणि आतल्या आजची गोष्ट तुला सांगतो, 7 नोव्हेंबरला आपली तारीख ठरलेली आहे, मी वकिलाला पैसे दिले, मी कोर्टात गेलोय. दोन्ही बाजूने बोलायचं. इकडे ओबीसीला काय सांगायचं, आम्ही तुमच्या मागावर. तिकडे मराठ्यांना काय सांगायचं, मी ओबीसीच्या विरोधात आहे. हे असलं दुहेरी काम भास्कर जाधवनी आयुष्यात कधी केलं नाही. केलं कधी केलं नाही. मुस्लिमांना काय सांगायचं, अख्ख्या देशात अख्ख्या राज्यात सर्व धर्म समभाव कुठं बघायचा असेल तर माझ्या खेड्यात या, खेड्यात या. तेच तेच भाषण. अरे मेल्या, तुझा भाऊ बघायला जातोय कोण, तू तुझ्या भावाला जेलमध्ये टाकलास. अशा माणसाबरोबर गेला. राजेश, पाण्याची योजना झाली का पुरी? पाण्याची योजना मी आणली. हा मुलगा माझा जिल्हा परिषद अध्यक्ष होता, कॉन्ट्रॅक्टर रामदास कदमांनी दिला, त्यातला सब कॉन्ट्रॅक्ट म्हणून बशीरभाईंनी एक विहीर खोदायला घेतली. या पोराला हाताशी धरून, या राजेशला. नेत्यांचं काम काय, याला हाताशी धरून त्याचे पैसे बुडवले आणि त्याचं काम अर्धवट पाडलं. अरे पण गावाच्या तोंडातला पाण्याचा घोट तुम्ही काढून घेतला, याच्याबद्दल काय विचार कराल की नाही? झाली नाही ना ती विहीर पुरी? आपलं ते पाणी योजना का झाली का नाही झाली? पण त्याचबरोबर या खाडी पट्ट्याला पाणी मचूल मचूल पाणी जातं. आपण बैठका घेतल्या, आपण विचार केला की खाडी पट्ट्याला जर मचूल पाण्यापासून वाचवायचं असेल तर इकडं कुठंही दुसरा आधार नाही, तर कोंडे गावामध्ये धरण बांधल्याशिवाय पर्याय नाही. आणि ते धरण बांधण्याचं काम आपण केलं.
हा काय सांगतो मोठे एवढे घशान, मी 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 आणलं. अरे काय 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 आणलं काय? तू कोयनेचं पाणी आणतोय 40 वर्ष, आणलं का नाही? 67 TMC, 68 TMC माझ्या खेडला पाणी मी देणार. मेला बोलतेला तेच तेच बोलायला लाज सुद्धा वाटत नाही. आता पोरगा पण DPC मध्ये तेच बोलतो येड्यासारखा, तोच बोलतो पोरगा. कोयनेचं पाणी म्हणतो मी इथं आणणार आहे. अरे तुझ्या बापान कधी आणला नाही काय? काय बडबडतोस वेड्यासारखा? कोयनेचं पाणी एकट्या खेडला आणायचं, किती कोटी रुपयाचा खर्च, तुला कोण देणार आहे पैसे, कुठून देणार आहे पैसे? त्याच्याऐवजी इथल्या इथं सोय करा. आहे ते कोंड्याचं धरण, ते पूर्ण झाल्यानंतर खाली तुमचा सगळा पाण्याचा प्रश्न मिटेल. त्याच्यानंतर एक देवेंद्र मोरेने मला सांगितलं की ह्या आमच्या कोरेगावच्या खिंडीमध्ये, खोंडामध्ये, त्या काय जागेचं नाव ते, हा शेरवली नागाव आहे, तिथे एक धरण बांधलं तर या संपूर्ण भागाला पाणी मिळेल. आपण त्याचा सर्वे केला, आपण ते धरण बांधतोय. 40 वर्ष कोयनेचं पाणी आणतोय, कोयनेचं पाणी आणतोय. दुसरं काय आणखीन, दुसरं काय? हा कॅलिफोर्निया करायला. मी याला कॅलिफोर्निया करतेला, कॅलिफोर्निया केला होता ना, तिथं वृद्धाश्रमाच्या बाजूला घर कोणाचं बांधला नव्हतं? हा कॅलिफोर्नियात करायला ना मशरूम मशरूम, त्या मशरूमचं भाषण करायला वाटलं की प्रत्येक वेळी मशरूम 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 mushroom. अरे का ओरडतो का? काय केलं? प्रत्येक निवडणूक आली की सांगायचं, माझ्या निवडणुकीच्या वेळेला तर भाषणाला आला आणि सांगितलं मी सगळं कृषी उत्पन्न बाजार समिती सगळी इथं आणतोय. हे हे योगेश, आपली किती बिल्डिंग झाली? झाली ना 4 माळे झाले. अरे कुठं झाले 4 माळे? हे कसे काय नेते तुम्ही स्वीकारता मला काही कळत नाही. तुमच्या भागातली कामं दुसऱ्याच्या मतदारसंघातली कामं करण्यापेक्षा आज खेडातल्या शहरातून जाऊन आलात काय कोण तुम्ही? खेड शहरातनं फिरलात का नाही? चांगले रस्ते आहेत ना व्यवस्थित? दापोलीकडे जायचा रस्ता पण एकदम फर्स्ट क्लास आहे ना, कुठं खड्डा नाही ना अजिबात, रामदाबाईच्या पोटासारखा आहे ना गुळगुळीत. दुसऱ्याचे मतदारसंघ बघण्यापेक्षा आपला बघा, आपला बघा, आपला बघा. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की खरं तर मी असं व्यक्तिगत इतकं कोणावर कधी बोलत नाही, पण आज सकाळ संध्याकाळ माझ्यावर सारखा बोलत असतो, सारखा. बरं आता मी त्याला नाव ठेवलं ते इतकं फेमस झालंय का नाही रे भावानो? काय बामलाव्या रडायचं नाटक काय सॉलिड रडायचं त्याला, म्हणजे मला ऐकलेला बाम झेंडू दिसला, म्हटलं हा बाम लावून ह्याने कारभार केलेला दिसतोय. अरे तुम्ही त्या ह्याच्याबद्दल बोलता, स्वतः सांगता, रडता अगदी पक्ष फुटला म्हणून, आणि त्यात उद्धव साहेबांबद्दल काय वाटेल ते बोलता, वाटेल ते बोलता, वाटेल ते बोलता. तुम्ही सांगता मातोश्रीमध्ये हे झालं, मी बाकड्यावर झोपलो. त्या आईला कुठलं बाकडं आणणार यानं? बाकड्यावर झोपला होता. कुठल्या बाकड्यावर झोपला होता? कधी झोपला होता बाकड्यावर? अंकुश तू कधी होतास काय बरोबर बाकडं बघितलंस काय? हा हो, तो बाकड्यावर झोपला होता म्हणतो. अरे कुठल्या बाकड्यावर झोपला, कधी झोपला, काय वाटेल ते बोलायचं. आणि त्या दिवशी त्या उद्धव ह्यांनी सांगितलं देवेंद्र फडणवीसने की रामदास भाई तुम्ही बोलता किती, तुमचा पगार किती? त्यावेळेला एवढ्या कशाने बोलला, माझा पगार देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तुम्ही देत नाही, माझा पगार मातोश्री देते. बोलात ना, माझा पगार मातोश्री देते. आणि त्याच मातोश्रीबद्दल काय वाटेल ते तुम्ही बोलता. अरे विरोधक सुद्धा असं बोलत नाही. आणि म्हणून अशा माणसांच्या जवळ राहू नका. स्वाभिमानानं राहा, सन्मानानं जगा, इज्जतीनं जगा. कालच्या निवडणुकीमध्ये माझ्या विरोधात प्रचंड पैसे वाटले गेले. असे पैसे कुठून येतात रे बाबांनो? कुठेतरी काळा पैसा असल्याशिवाय, कुठेतरी खोटा पैसा असल्याशिवाय, कुठेतरी चुकीचं काम केलेलं असल्याशिवाय, कुठून तरी पापाचा पैसा आणल्याशिवाय असा वारेमाप पैसा कोण घामाचा वाटू शकत नाही, कोण कष्टाचा वाटू शकत नाही, कोण आपल्या व्यवसायातला एवढा पैसा वाटू शकत नाही. एवढं सोपं नाही ह्यांचे काळे धंदे. आणि म्हणून हे असे छमछम बारवाले असे पैसे वाटू शकतात. पण तुमच्या आमच्या मुलांच्यावर संस्कार झालेले आहेत. एक वेळ घरामध्ये उपडी झोपू पण या असल्या पैशांना हात लावणार नाही, हे आमच्यावर संस्कार झालेले आहेत. काय हे तुमच्या आमच्यावर हे संस्कार झालेले आहेत की एक वेळ उपडी झोपू. अरे स्वतःच्या पत्नीच्या नावावर तुम्ही बार, तिथं महिला नाचवता, बार बाला नाचवता. तुमची पत्नी त्या माऊलीचा काही संबंध नसताना तिला परवा कॅमेरा समोर आणलं. ती बिचारी म्हटली, मला हात जोडून म्हणाली की मला कशाला ह्याच्यामध्ये ओढता, माझा काय संबंध आहे. मला वाटतं ती लोकांना नाही म्हणाली, स्वतःच्या नवऱ्यालाच बोलली ती की मी नाही कधी आले, मला नाही कधी कुठल्या कार्यक्रमाला वगैरे तुम्ही घेऊन गेलात, मला नाही कधी कुठल्या चार चौकात घेऊन गेलात, मला नाही कुठल्या समारंभाला घेऊन गेलात, मग आता कशा करता मला ह्या वादात पाडता, मला ह्या वादात कशाला पाडता, मला ह्या वादात पाडू नका, असं त्या माऊलीचं म्हणणं होतं असं मला वाटतं. स्वतःच्या पत्नीच्या नावावर लांब आहे ना, 5-10 मिनिटं बोलूया ना का नको बाबा, कंटाळल्यावर.
अद्वैत राजेश.
काय रे? काय? हा, ते राहिलं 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 राहिलं. हा, लिहिलं लिहिलं कधी डोक्यात राहत नाही, अडचण ती असते. आणि म्हणून माझा मुद्दा हा होता की असल्या पापाच्या पैशाला अशा पद्धतीनं लोकांची उद्ध्वस्त झालेली घरं, या महिलांच्यावर पैसे जे जे उडवतात त्यांची त्यांची घरं उद्ध्वस्त होतात, त्याची कुटुंब देशोधडीला लावतात, त्यांची बायका मुलं धाय मोकळून रडतात, पण ह्यांचे नाद सुटत नाहीत. आणि म्हणून अशा पैशाला हात लावू नका असं मी म्हणालो आणि तिकडे आजान सुरू झाली. मला वाटतं देवाला सुद्धा हेच तुम्हाला सांगायचं आहे की असं पाप करू नका, असं पाप करू नका, याला भुलू नका. यांनी मागच्या वेळेला एक बोर्ड लावला होता, उद्धव साहेब इथं आले होते, मुद्दा म्हणून लावला होता. का लावला होता? देव माणूस. कोण? रामदास कदमनी स्वतःचा फोटो आणि खाली लिहिलेलं होतं देव माणूस. आता ज्याचं चारित्र्य धड नाही, ज्याचं चरित्र धड नाही, ज्याची नजर सगळ्यांच्यावर वाईट, जो कुटुंबाशी धड नाही, जो भावाबंधाशी धड नाही, ज्या पक्षामध्ये काम करतो त्या पक्षाच्या माणसांशी धड नाही, त्या नेत्याशी धड नाही, लोकांशी धड नाही, हा जर देव माणूस असेल तर राक्षस कसा असेल? हा विचार करा, हा जर रामदास कदम देव माणूस असेल तर राक्षस कसा असेल? देव नाही तर हा राक्षसच आहे, लक्षात ठेवा, राक्षस आहे. आणि म्हणून मी राजेश पालकरला सांगतो, काहीतरी तुला हुलबिल करील, हुलीला घाबरणार नाही ना तू, तसं तू पोचलेलाच आहेस, तसा काय घाबरायचाच नाही तू, पण काय घाबरायचं कारण नाही. माझ्यासह उभी शिवसेना तुझ्या बाजूला उभी, एवढं मी तुम्हाला सांगतो. अजिबात घाबरायचं कारण नाही, काही घाबरू नका. यांच्या आता उलटी गिनती सुरू झाली आहे. छमछम बंद झाला, पोरग्याने तिथं खुन्याना मारामारी करण्याना, जे जेलमध्ये गेले त्यांना रिव्हॉल्व्हरचं लायसन द्यायला लागलाय. पैसा घ्या आणि काही करा, त्यांना हो काय, ते खुनी, ते हप्ते गोळी करणारे, ते लोकांना वाटेल तेवढे लुटणारे, ते नाही अधिकाऱ्यांनी दिलं ना, चल तुला घेतो, तुझी किंमत सांग किती आहे ती, तुला देऊन टाकतो. आणि मग आता म्हणायचं तसं नाही, त्याच्यावर गुन्हा नव्हता. मग बापसान म्हणायचं जो कोण आदेश देतो त्यांनी द्यायला सांगितलं. मग देवेंद्र फडणवीस तिथे बसलेले आहेत, नाही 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 ते काही दिलेलं नव्हतं. अरे एका तोंडानं बोला, किती तोंड तुम्हाला? मागचं पुढचं तोंड असतं एवढं फक्त मला माहिती होतं, ही आणखीन तोंड कुठली आली तुम्हाला?
आणि म्हणून अशा पापाच्या पैशाला हात लावू नका. राहता राहिला प्रश्न, राजेश तू पक्षात आलाय. मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही कोणाच्या अडचणीचा फायदा आणि अडचणीचं भांडवल करून कधीही कोणाला पक्षात घेत नाही. माणसाने विचारानं आणि विश्वासानं एकत्र आला तरच तो विश्वास आणि एकी टिकते, हा माझा विश्वास आहे. तू माझ्याकडे काहीही मागितलंच नाही. माझ्याकडे मागितलीस ती विकासाची दोन कामं मागितली. एक, तुमच्या गावच्या ग्रामपंचायतीची इमारत झाली पाहिजे आणि दुसरा, तुमचा जो गणेश विसर्जनाचा सार्वजनिक घाट आहे तो झाड झाला पाहिजे. या संध्याकाळच्या वेळेला तुमच्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो की ही दोन्ही कामं मी तात्काळ मंजूर करून टाकतोय, कुठलीही अडचण ठेवणार नाही. ही दोन्ही कामं तात्काळ मंजूर करून टाकतोय. आणि माझ्या महिला भगिनींनी या ठिकाणी दोन मला पत्र दिलेले आहेत. एका पत्रामध्ये त्यांनी सांगितलंय <clears throat> आम्हाला ग्रामसंघाला त्या ठिकाणी पैसे द्या. या वर्षी 5 ठिकाणी दिलेत. खेडमध्ये आपण कुठे कुठे दिले रे? गेला काय संतोष? खेडमध्ये आपण कुठे दिले आत्ता माझ्याकडे नाही, ते तर करूच. पण दुसरं अत्यंत गंभीर असं पत्र तुम्ही दिलेलं आहे की बाजूच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तुमच्याकडे औषधाकरता डॉक्टर पैसे मागतो, या डॉक्टरला 24 तासाच्या आतमध्ये मी ताळ्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. आणि डॉक्टरला पण सांगून ठेवतो, ही फालतू हिंमत करायची नाही. हा माझा मतदारसंघ आहे. माझ्या आयुष्यामध्ये कोणाचंही काम करण्याकरता मी जर 5 पैसे कोणाकडनं घेतले असतील, साधा चहा जरी कोणाकडे प्यायलो असेल तरी सुद्धा मला हा बोलण्याचा अधिकार राहणार नाही. संपूर्ण आयुष्यातली 43 वर्ष ही स्वच्छ हातानं आणि स्वच्छ चारित्र्यानं काढले, तेवढं लक्षात ठेवा. हा, त्या पालकर मॅडम किती दिलेले आहेत? 25 लाख का 20 लाख? मी तुम्हाला इथं पैसे मंजूर केलेले आहेत, ताबडतोब तुमचा प्रस्ताव जाऊ द्या. तुम्ही पक्षात प्रवेश केला म्हणून नाही, तर त्याच्या अगोदरच मंजूर केलेला आहे आपण. जिथे गरज आहे तिथे द्यायला पाहिजे आणि म्हणून त्याचा प्रस्ताव जाऊ द्या. आणि त्या डॉक्टरला पण माझा निरोप कोणतरी पोहोचवा, अजिंक्य पोहोचव जरा, म्हणजे निरोप माझा व्यवस्थितपणे. आणि ह्याच्याप्रमाणे मी अर्ज करतोय ताबडतोब. आता खाली उतरल्याबरोबर लगेच DHO ला फोन करून याला ताळ्यावर आणण्याचं काम आपण नक्की करू, अशा प्रकारची ग्वाही देतो. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती येते, जिंकायची ना, सगळे बरोबर राहणार ना, आणि म्हणून सगळे बरोबर तुम्ही राहायला विश्वास आहे. याचं कारण परवाच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही माझ्या पाठीमागे झाडून उभे राहिला आणि म्हणून मी निवडून आलो.
म्हणून मी निवडून आलो. जातीपातीचा घाणेरड्या राजकारणाचा परिणाम काय झाला नाही. मुस्लिम समाजानं तर 100% मतदान या ठिकाणी केलं. अनेक गोष्टींची आपल्याकडे कमतरता होती, पण त्या कमतरतेकडे तुम्ही लक्ष दिलत नाही तर तुम्ही आमच्यावर विश्वास टाकलात याची जाण आणि मला जाणीव आहे, जाण आणि जाणीव आहे. हा रस्त्याने मी आज गेलो, हा रस्ता किती खराब झालाय बघितलात? होता गेल्या वर्षापर्यंत हा रस्ता खराब. यांच्याकडे सरकारच्या तिजोरीमध्ये द्यायला पैसा नाहीये. अशा नालायक लोकांच्या नादाला लागू नका, काही होणार नाही, काही होणार नाही. तर अशा करता म्हणून सरकार जरी कोणाचं असलं तरी अधिवेशन काळामध्ये त्यांच्या डोळ्यात डोळा घालण्याची हिंमत फक्त भास्कर जाधव मध्ये आहे. का तर माझ्या अंगावर कुठलाही डाग नाही. मी कधी भ्रष्टाचाराचा एकही विषय माझ्या अंगावर कोणी विरोधकांनी पण कधी केलेला नाही. मी कशाला यांच्या बापाला घाबरू? मी यांच्या बापाला घाबरत नाही, पण तुम्ही पाठीशी आहे तोपर्यंत घाबरणार नाही. तुम्ही पाठीशी पाठ फिरवली तर मात्र घाबरावं लागेल, कारण ही लोकशाही आहे, बरोबर आहे ना? त्यामुळे हात ना पाठीशी, तिन्ही जागा काढायला निवडून, तिन्ही जागा, हा शाबास. ते चार गाव फक्त आपल्यातले नाहीत, तिकडे जरा सुरू करा. विजयराव राक्षे, मला तुम्हाला भाषण द्यायचं होतं, अजिंक्य तुला पण द्यायचं होतं, पण आता काही शक्य नव्हतं कारण वाजले होते बरेच. भाषण करालच तुम्ही, काय हरकत नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. जानी जानी म्हणून बशीरभाई तुमची 5-6 जणांची फक्त नावं घेतली, पण जानी जानी म्हणून विनोद पुढे गेला. हा, तुम्ही सर्वांनी मेहनत केली आणि त्या प्रतिसाद सुद्धा लोकांनी तुम्हाला दिला. राजेश, बराचसा पैसा बिसा उडवलायस, कुठं कुठं तिकडे दापोलीला धंदा रस्ता सुद्धा करत होतास रजवेल मधून त्या गौळवाडीतून दापोलीला न्यायला. आता बिचारा कुठं कुठं तुला खर्चा जो टाकला काय कळत नाही, पण ठीक आहे, चांगलं काम कर. तो गावात तुला गावानं विश्वासानं निवडून दिलेला आहे आणि त्या गावाचं सुद्धा पुन्हा तुम्ही तरुण पिढी आहात, भविष्यामध्ये त्यांचे आशीर्वाद कायमचे तुम्हाला मिळतील असं काम तुमच्या हातून व्हावं आणि त्याकरता माझं सहकार्य कायम राहील असा शब्द देतो. आणि 4 दिवसामध्ये दिवाळी आहे, बरोबर आहे ना? पण काय वास येत नाही अजून घराघरात ताई कुठं करंजीचा होत. दिवाळी आहे, या दिवाळीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपलं आयुष्य दिवाळीतल्या गोड फराळाप्रमाणे कायम गोड होत राहो आणि आमच्यावरचा विश्वास असाच कायम राहो एवढीच प्रार्थना करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.